गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आपण आहे तुमचा होस्ट अभिषेक सोळंके. तर अभिषेक सोळंके व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण जात आहे बार्शी टाकळीवरनं मूर्तिजापूरला.
कितने बार बताएगा रे?
तर हा आहे बार्शी टाकळी पिंजर मूर्तिजापूर रोड. तर आपण बार्शी टाकळीवरून निघालेला आहे. तर आपण एकटेच आहे गाडीमध्ये, बाकी कोण नाही आपल्यासोबत. आज आपण एकटेच आहे बघा. आज आपल्याला एकट्याला ट्रॅव्हल करायची आहे. तर बस आता आपण पोहोचत आहे पिंजर रोडच्या रोडनी. इथून आपल्याला समोर बघा, बघू शकता तुम्ही, आपल्याला इथून समोरून लेफ्ट घ्यायचा आहे. सरळ जातं मंगळूर पीर वाशिम आणि आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे कारंजा पिंजर, पिंजर मार्गे जायचं आहे आपल्याला. तर समोरून घ्यायचं आहे आपल्याला लेफ्ट. आपण दिलेला आहे इंडिकेटर. तर आपल्याला इथं आलेला आहे ब्रेकर. तर इथून जायचं आहे आपल्याला लेफ्ट. तो ले लिया अपन ने लेफ्ट Towards पिंजर मूर्तिजापूर.
Wow.
तर आता दुपार झालेली आहे, सॉरी गाईज. तर वाजलेले आता दुपारचे 12:24, 12:30 वाजलेले आहेत. तर इथून आहे मूर्तिजापूर 47, घोटा आहे 27, दोनद आहे 10 किलोमीटर. तर आपल्याला 47 किलोमीटर्स आहे बघा. तर चला आपल्याला भेटूया आपण समोरून जायला स्ट्रेट, भेटूया थोड्या वेळाने समोर ते याच्या रेडव्याच्या समोर. तर गाडी आपल्याला देत आहे 23.5 मिलियन किलोमीटरचा Average, 23.3, 23चा average देत आहे गाडी.
Oh my God.
तर कुठंतरी थांबून आपण नाश्ता करू. 70 किलोमीटर्स पर आज मायलेज टेस्ट करून घेऊ आपण, किती आहे, किती देत आहे. हा रोड कधी बनते काय माहीत. पूर्ण रोड असा एकदम उबड खबड कुबड खुबड, एकसारखा तर कुठंच नाही रोड.
सर्वांचे तूर वगैरे काढून झालेले आहेत. आपली पण तूर काढली, आपण पण विकली. आपल्या तुरीला भाव मिळालेला आहे, कारण काल भाव थोडे कमी झाले होते. तर काल आपल्याला भाव मिळालेला आहे 4100 सॉरी 4100 बोलतो, 4140 रुपये, 4000 सॉरी 8140 रुपये आपल्याला भाव मिळालेला आहे.
अरे कहना क्या चाहते हो भाई?
4100 8140. काय नुसतं फक्त फक्त माझ्या तोंडात 4100 4100च काय लागलं काय.
Wow! Oh, ho, ho.
तर आपल्या तुरीला भाव गेलेला आहे 8140, म्हणजे 8140 भाव गेलेला आहे. आपलं सोयाबीन गेलं होतं 5595 या भावाने, म्हणजे 5595 या भावाने आपलं सोयाबीन गेलं आहे. तुरीचे आणि म्हणजे तुरीचे भाव कमी झालेले आहेत, पण सोयाबीनचे भाव वाढलेले आहेत. तर कोणाला वाटत असेल विकायचं तर विकून टाका, कारण आता आलेले आहे तुरीचा लॉट खूप जास्त आलेला आहे. ज्यांना पैशाची गरज वगैरे नसेल त्यांनी सध्या विकलं नाही तर चालते. तर मिड रेंजमध्ये आपलं तूर जात आहे 7300 पासनं. चांगले चांगली तूर काल गेलेली आहे 8565. तरी तुरीचे भाव कमी आले. एक दिवसासाठी तुरीचे भाव गेले होते 9000वर, तर आता तुरीचे भाव आलेले आहेत कमी. तर ज्यांना गरज नसेल त्यांनी विकून टाका, कारण पुढे चालून तुरीचे भाव कधी कमी येतील काही सांगता येणार नाही. कारण आता काय झालेलं आहे, आधी तुरीचे लॉट कमी आलेले होते आणि आता तूर खूप जास्त आलेले आहे मार्केटला, त्याच्यातून तुरीचे भाव कमी झालेले आहेत. आणि चांगलं चांगलं सोयाबीन मस्त जात आहे. सपोज 5000 ते 5900 ते 6100 पर्यंत गेलेलं आहे सोयाबीन अकोला मार्केटला. तर बघा तुमची इच्छा, विकायचं असेल विकून टाका. तर आता आपण पोहोचत आहे दोनतपर्यंत. दोनतपर्यंत आपण पोहोचत आहे. तर बघूया आपल्याला रोडनी जर उसाचा रस मिळाला तर मस्त पिऊया आपण. तर चला दाखवतो तुम्हाला मी समोर नदी, समोर नदी दाखवतो मी तुम्हाला नदी. इकडे जातो दोनात महान, आपण जाता इकडं सरळ पिंजर. तर इथं थांबतो आणि तुम्हाला दाखवतो मी नदी, नदीचा नजारा. ही बघा, ही आहे दोनदची नदी. पाणी वगैरे तर काही नाही आहे, थोडं थोडं सोडलेलं आहे डॅमने.
बापरे, गाडी 24चा ॲव्हरेज देते, 24.9. तर मित्रांनो यार, एखादं कार परफ्यूम म्हणजे कार फ्रेशनर वगैरे एखादं सजेस्ट करा बरं, कारण आपण काल घेतलेलं आहे हे कापूरचं आहे, थोडा स्मेल चांगला, पण पूर्ण कापूर कापूर थोड्या वेळ पुरतं चांगलं लागते, नंतर मग ते पूर्ण इरिटेट व्हायला लागते, पूर्ण डोकंदुखी होते त्याची. त्याच्या अगोदर आपण ते याचं ॲक्वाफ्रेशचं कॅम्पोरचंच घेतलं होतं, ते लिक्विड फॉर्ममध्ये, पण त्याचा काही स्मेलच नाही येत. बाकीचे जे तुरा वगैरे सर्व काढून झालेले आहेत मस्त. काका रस्त्यानं मुतायचं नाही, एवढी जोरात सुसू लागली काकांना, खूप जोरात सुसू लागली होती, काकांना कंट्रोल झालं नाही म्हणून काका झाडं झुडपात गेले. सो सो बापरे, गाडी 25चा मायलेज देते, हे बघा 25.2, 25.2 का माइलेज दे रही है गाड़ी अपनी, 25.2. मस्त हॉटेल वगैरे बनलेलं आहे तिकडे. टिन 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 टिन. तर आज सांगा तुमचा भाऊ कसा दिसत आहे. मागं पिंजर मागं सोडलं, आता आपण जात आहे पिंजरच्या समोर आलेला आहे. तर मागच्या वेळेस तुम्हाला एक vlog आठवते का, खूप जुना आहे, 2-3 वर्ष अगोदरचा. या पुलावरून पाणी होतं खूप जास्त, खूप जास्त पूर आला होता या नदीला. म्हणजे पाणी कुठपर्यंत होतं, या झाडापर्यंत पाणी होतं, इथपर्यंत पाणी होतं ना, आम्ही इथं थांबलो होतो इथं. गाडी आपली ॲव्हरेज मस्त देत आहे 25.3, ते पण AC मध्ये, AC सुरू आहे. आपण इथनं जात आहे आता. या रोडची अवस्था एवढी बेकार आहे ना की काय सांगू, खूप जास्त खराब आहे हा रस्ता, खूप म्हणजे खूप जास्त. सिंगल रोड आहे, याच्यातनं जायचं कुठं ते सांगा बरं तुम्ही.
समोर रोड एवढा खराब आहे की बस. हे बघा, खड्डे आहेत का म्हणजे काय, म्हणजे एखादं त्या खड्ड्यात पडलं की मरा. बघा किती मोठा खड्डा आहे, पूर्ण गाडी हालत आहे आणि पूर्ण चाक जातं त्याच्यामध्ये. बघा धडाधड आपटते गाडी. एवढा मोठा कच्चा रस्ता. इथं तर बघा मुख्यमंत्री साहेब इकडे या ना रस्ता बनवायला. हे बघा रस्त्याची अवस्था. काय रस्ता झालेला आहे. अशा रस्त्यानं गाडी काय ॲव्हरेज देईन. मस्त रस्त्याने आलं होतं 25.3 पर्यंत, आता 24 वर झालं. 24.4, 24.4 वर आलेला आहे. 24.4, 24 वर झालं डायरेक्ट. गाडी थांबा जा, गाडी थांबा जा. हा रस्ता आहे की रस्ते आहे? रस्ता तर वाटत नाही आहे, रस्तेच वाटत आहे. हा रोड मस्त आहे, पण एखादा थंबनेलसाठी शूट करता का इथं काही? एखादा थंबनेल घ्यायसाठी थंबनेल घेऊ इथं आपण कुठंतरी. थंबनेल के लिए रुकेंगे कहीं पे. जाग असतं नाही थांबायला, कुठं थांबतो. एवढा आवडते ना की खूप जास्त. अरे बापरे, उंट बघा, कॅमल जाते, कॅमल, उंट जाते, उंट. कशाचा तरी आवाज येत आहे खुर्र. कुठं तर थांबून बघूया आपण. उंटी जा रही उंटी.
ऊंट जा रहा है ऊंट. तर काय आता आपण पोहोचत आहे घोट्यापर्यंत. आपण आहे रोडनी. घोट्यापर्यंत आहे आपण आता, पर्यंत आहे आता आपण. तर तुमचा भाव कसा दिसत आहे आज बघा. ब्लॅक अँड ग्रेच्या जीन्स पॅन्टमध्ये फॉर्मलमध्ये आहे आज पूर्ण. Black grey. तर आता आपण पोहोचत आहे घोट्यापर्यंत. तर चला भेटूया घोट्याच्या पुढे. हे गोटा वगैरे आलेला आहे. तर रोडचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे इथं. बाबा गाण्याचं आता खूप जास्त गाणे झाले आपल्या ह्याच्यात. तर इथं पण समोर आपल्याला रोड कन्स्ट्रक्शन सुरू आहे, कारण खूप वर्षापासून हा रोड तसाच्या तसाच होता. आता रोडचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. चांगली गोष्ट आहे की रोड बनत आहेत, तर आधी काहीच रोड नव्हते. तर ओबड खोबड आणि खोबड खबडच होतं. ओबड खाबड खाबड खोबड. 21 22चा ॲव्हरेज देत आहे बाबा या रोडनं. रोड का काम कुछ ज्यादा हीच खराब है रे बाबा. रोड रोलर वगैरे थांबलेला आहे, म्हणजे रोडचं कन्स्ट्रक्शन कंटिन्यू सुरू आहे. गिट्टी बाबा याच्यावर पडले गेले लागते. माग बघू शकता तुम्ही, पूर्ण धुळला धुळा उडत आहे गिट्टीचा. बघा, सर्व तूर वगैरे सर्व काढून झालेले आहे इकडे लोकांची. रोडचं काम चालू आहे समोर पण मस्त मस्त गिट्टी गिट्टीवाला रोड झालेला आहे.
मागच्या साईडला धुरळा उडत होता, पण आता बंद झालेला आहे, कारण इकडे गिट्टी थोडी जास्त आहे, पण आता धुरळा उडत आहे.